मी या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून, महायुतीचा उमेदवार म्हणून उभा आहे. आपण सर्वांनी मला प्रचंड बहुमताने विजयी करावं असं आव्हान मी करणार आहे. ही फॉर्मॅलिटी नाही. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये उद्दामपणा हा कधी सांगितलाच नाही. नम्रपणा हे आपल्या हिंदू संस्कृतीचं वैशिष्ट्य आहे आणि हे काय मत देणारच आहेत असं त्यांना गृहीत न धरता त्यांच्या घरी गेलं पाहिजे, त्यांना सभांमध्ये नमस्कार केला पाहिजे, त्यांना सभांमध्ये आवाहन केलं पाहिजे. आणि म्हणून मला 20 तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने विजयी करा असं आवाहन मी आपल्याला करतो. 5 वर्षामध्ये 2.5 वर्ष कोविडचा प्रादुर्भाव होता की ज्या काळामध्ये कोविड म्हणून लोकांना आवश्यक असणाऱ्या अधिकाधिक गोष्टी करण्याचा मी प्रयत्न केला. अगदी 100 बेडेड क्वारंटाईन सेंटर काढण्यापासून ते 100 जणांना एक महिन्याचा रोजगार उपलब्ध करून देण्यापर्यंत सगळ्या गोष्टी मी केला. राज्याचा अध्यक्ष होतो, प्रवासही करायचो. कोथरूड ही आपली विधानसभा आहे, हे आपलं घर आहे, ही आपली माणसं आहेत, यासाठी सुद्धा कोविडच्या काळामध्ये जेवढं शक्य आहे ते केलं. कोविड संपला आणि जवळजवळ संपता संपता नवीन सरकार आलं, 4-4 खाती आली, 2-2 जिल्हे आले, तरी सुद्धा कोथरूडकडे दुर्लक्ष मी केलं नाही. एक माझं वैशिष्ट्य आहे की मी नेहमी माणसं उभी करण्याचा प्रयत्न करत असतो, त्यांना काम वाटण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे 2 जिल्हे अमरावती आणि सोलापूर असूनही, 4-4 खाती असूनही घर अजूनही कोल्हापूरला आहे. या वयामध्ये म्हणजे 2-2 माझ्या आई आणि सासूबाई 80-82, आई तर गेली आता, त्या काळामध्ये घर शिफ्ट करणं शक्य नाही, म्हणून कोल्हापूरला घर, अमरावतीला पालकमंत्री, सोलापूरला पालकमंत्री, मंत्री म्हणून मुंबई असं असूनही कोथरूडकडे मी दुर्लक्ष केलं नाही. आता ही वेळ नाही सांगण्याची, कारण हे सगळंच तुम्हाला माहिती आहे, सगळ्याचा आनंद तुम्ही घेतलाय.